नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आता आपण काळ आणि काम हा जो टॉपिक आपला चालू होता त्याच्यामधला हा तिसरा व्हिडिओ असणार आहे. तर यापूर्वी आपण या टॉपिकवर एकूण दोन व्हिडिओ बनवलेले आहेत आणि ते दोन व्हिडिओ तुम्हाला पाहणे खूप गरजेचं आहे, कारण त्याच्यामध्ये आपण काही भरपूर साऱ्या अशा शॉर्टकट डिस्कस केलेल्या होत्या ज्या शॉर्टकट वरूनच आता ही आपण गणित सोडवणार आहे. ठीक आहे, तर मागच्या गणितांच्या मध्ये आपण काय केलं की ए व्यक्ती एवढ्या दिवसात काम करत होता, बी व्यक्ती एवढ्या दिवसात काम करत होता, तर दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील किंवा व्यक्ती आणि काम यांच्याशी संदर्भात आपण ते बघितलेलं होतं. आता काय झालं इथं, आता व्यक्ती दिवस आणि किती तास काम करतात आणि किती काम करतात अशा पद्धतीच्या प्रश्नांना कशा पद्धतीने सोडवायचं ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ठीक आहे, तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मी तुम्हाला ह्या टॉपिकवर ज्या काही व्हिडिओ आपण म्हणजे ज्या काही गणित आपण बघणार आहे तर त्या गणितांचा प्रकार कुठल्या फॉर्म्युल्यावर आधारित आहे, फॉर्म्युला म्हणण्यापेक्षा कशा पद्धतीचा त्याची आपली अप्रोच असणार आहे ते मी तुम्हाला सांगून देतो. एक सूत्र तुमच्या समोर मी मांडतोय बघा. काय इथं पहिली कंडिशन, इथं काय असणार आहे पहिली केस आणि इथं काय असणार आहे is equal to दुसरी केस. काय असणार आहे is equal to दुसरी केस, म्हणजेच काय पहिल्या ह्याच्यातलं एकूण काम आणि दुसऱ्या कंडिशन मधलं एकूण काम हे काम कसं असणार आहे समानच असणार आहे आणि ते दोन काम समान असल्यामुळे आपण काय केलं त्यांना इक्वल केलेलं आहे. आणि ह्या कामाचा सूत्र काय असणार बघा इथं पहिल्या कंडिशन म्हटल्या म्हटल्यावर M one D one H one upon W one म्हणजेच काय झालं किती माणसे आहेत, किती दिवस काम करतात, किती तास एका दिवसाला काम करतात आणि एकूण किती काम करतात हे आपल्याला इथं माहिती पाहिजे आहे पहिल्या केसमधलं. Is equal to काय असणार आहे दुसरी case M D H upon W म्हणजेच काय M two D two H two upon W two म्हणजेच काय दुसऱ्या केसमध्ये किती माणसं आहेत, किती दिवस काम करतात, त्या एका दिवसातलं किती तास काम करतात आणि एकूण किती काम करतात हे इथं आपल्याला दिलेलं आहे. ठीक आहे मित्रांनो, तर हे अशा पद्धतीचं आपण काय असणार आहे इक्वल करणार आहे. आता याच्यामधलं काय कमीत कमी दोन कंडिशन आपल्याला दिल्या पाहिजे आहेत, म्हणजे काय माणसे दिवस देतील, माणसे तास देतील, माणसे काम देतील, दिवस काम देतील, काहीतरी काहीतरी देतील. मग त्या कमीत कमी दोन कंडिशन आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. म्हणजे त्या दोन इकडच्या दोन कम्पेअर केल्या की पहिली केस आणि दुसऱ्या केसमध्ये इक्वल होऊन आपल्याला त्याचं उत्तर मिळणार आहे. ठीक आहे, तर हे सूत्र मी आता इथंच तात्पुरतं लिहितो लिहितो आणि मग तुम्हाला याच्यावरील हे पहिलं गणित समजून सांगतो. बघा पहिल्या गणितामध्ये काय म्हटलंय, पहिल्या गणितामध्ये म्हटलंय की तीस मजुरांना एका इमारतीचे काम पूर्ण करण्यासाठी अठरा दिवस लागतात. तर म्हटलंय म्हणजे ही झाली पहिली कंडिशन. ही काय झाली पहिली कंडिशन, म्हणजे काय मजूर किती आहेत तीस, म्हणजे माणसे झाली तीस, म्हणजे इथं तीस. पुढं काय म्हटलंय एक काम पूर्ण करण्यासाठी अठरा दिवस लागतात. अठरा दिवस म्हणजे काय इथं झाले अठरा दिवस म्हणजे ते डी वन झालं. किती दिवस लागतात त्यांना अठरा दिवस लागतात. बाकीचं किती तास काम करतात, किती काम करतात काही दिलेलं नाही, मग ते टाकायचं नाही. मग आता is equal to is equal to करायचं. दुसरी कंडिशन काय म्हटलंय तर तेच काम, आता दुसरी कंडिशन तर तेच काम वीस दिवसात पूर्ण करण्यासाठी, वीस दिवस म्हणजे डी टू दिले, म्हणजे काय दिले डी टू दिले, म्हणजे वीस दिवस इथं टाकायचं. किती मजूर लागतील म्हणजे एम टू काढायचं, इन टू एम टू काय करायचं आपल्याला एम टू काढायचं, म्हणजे काय दुसऱ्या केसमधली लागणारी एकूण माणसांची संख्या काढायची आहे. मग झालं सोडवा, याला एम टू काढायचं सोडवलं. आता हे वीस इकडे कोणा करतात, इकडे आल्यावर भागा करतो, म्हणजे तीस गुणिले एकशे ऐंशी भागिले वीस, मग ह्याला शून्य गेला बे के बे बे नऊ अठरा आणि नऊ त्रिक सत्तावीस आणि ह्या पुढचा शून्य दोनशे सत्तर, म्हणजे किती माणसं लागतील तर त्यांना दोनशे सत्तर माणसे लागणार आहेत. का? कारण दिवस कमी झालेले आहेत त्याच्यामुळं.
हा मित्रांनो थोडंसं आपल्या इथे गडबडलंय, जरा एक एक काम करूया आपण, थांबा. इथं आपण आकडा चुकीचा घेतला, इथं एकशे ऐंशी नाही, इथं अठरा आहे, त्याच्यामुळे आपलं गणित चुकलेलं आहे. बघा अठरा दिवस लागतात. काय म्हटलंय, तीस मजूरांना काम पूर्ण करण्यासाठी अठरा दिवस लागतात, तर किती मजूर ते काम वीस दिवसात पूर्ण करतील? हे दोन केस मांडून घेतला, हे वीस इकडे भागाकार करतात. काय तीस गुणिले अठरा भागिले हे वीस, मग ह्याला शून्य गेला, बे के बे, बे नव्वे अठरा, इथं नऊ आलं, नऊ त्रिक सत्तावीस आलं, किती आलं सत्तावीस, म्हणजे एम टू म्हणजेच किती माणसं ते पूर्ण करतील वीस दिवसामध्ये, तर सत्तावीस माणसं ते काम वीस दिवसामध्ये पूर्ण करणार आहेत. समजलं का मित्रांनो? तर अशा टाईपची गणित तुम्ही या पद्धतीने सोडवायचे आहेत. एकदम सिंपल साधा सरळ सूत्र आहे, ते तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घ्यायचं आहे आणि लिहून झाल्यानंतर सर्व गणिते अशा पद्धतीची सर्व गणिते या प्रकारे सोडवायची आहेत. आता यामध्ये वेगवेगळे प्रकार असणार आहेत, वेगवेगळे गणित असणार आहेत, त्यांचा फॉर्मॅट वेगळा असणार आहे, त्यामुळे त्यांचे अप्रोच आणि सूत्र सुद्धा वेगवेगळे असणार आहेत. ते सर्व आशा आहे मला की ते सर्व तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घेऊन उजळणी करत आहात. चला हे झालेलं आहे गणित, आपण आता पुढच्या गणिताला जाऊया. सर्वांनी विनंती आहे की सर्वांनी व्यवस्थित लिहून घ्यायचं आहे, कारण उजळणी खूप महत्वाची आहे तुमची. चला आता दुसरा गणित विचारलाय, काय म्हटलं बघा, बारा मजूर एक काम वीस दिवसात करतात. आता इथं बघा, इथं दिलेत मजूर, इथं दिलेत दिवस, म्हणजे काय करा एम वन डी वन, काय नाही इथं बारा गुणिले वीस बरोबर. काय म्हटलंय तर तेच काम सोळा दिवस सोळा दिवसात करण्यासाठी किती मजूर लागतील, एम टू काढायचं आहे आणि किती दिवसात करायचं आहे, सोळा दिवसात करायचं आहे. झालं. आता हे सोळा इकडे गुणाकार, इकडे काय होईल भागाकार, म्हणजे बारा गुणिले वीस भागिले सोळा. आता ह्याला सोडवायचं आहे, बघा ह्याला चार न बघा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार एके चार, चार त्रिकून बारा, इथं उरलं तीन, इथं आले पाच, म्हणजे पाच त्रिक पंधरा, म्हणजे एम टू किती आलं पंधरा आलेला आहे. म्हणजेच काय सोळा दिवसात ते काम करण्यासाठी पंधरा माणसे लागणार आहेत. किती माणसं लागणार आहेत, पंधरा माणसे लागणार आहेत. बघा मित्रांनो इतकं सोपा प्रकार आहे. चला आता पुढच्या याच्यावर जाऊया. बघा इथं काय म्हटलंय, इथं आपल्याला ते सांगितलंय, काय म्हटलंय, जे काम सोळा माणसे छत्तीस दिवसात करतात, म्हणजे हे झालं एम वन आणि हे झालं डी वन, म्हणजे सोळा माणसे छत्तीस दिवसात करतात is equal to, तर तेच काम चोवीस दिवसात करण्यासाठी किती जास्त माणसे कामावर लावायला लागतील. आपण पहिल्यांदा माणसाची संख्या काढून घेऊ, मग हे अर्थ काय ते सांगतो. मग दिवस किती आहेत दुसऱ्या केसमधले, चोवीस दिवसामध्ये ते काम करण्यासाठी किती माणसे लागतील, अशा पद्धतीने आपण ते काढून घेऊया. बघा चोवीस इकडे गुणाकार करता, इकडे काय होईल भागाकार, म्हणजेच हे सोळा गुणिले छत्तीस भागिले हे चोवीस, किती हा सोळा गुणिले छत्तीस भागिले चोवीस. आता ह्याला भागा चार ना, बघा चार संग चोवीस, चार चौक सोळा, सहा एक सहा, सहा सहा छत्तीस आणि साई चौक चोवीस, त्याला साई चौक चोवीस आलं, म्हणजे एम टू किती आलं, एम टू आलेलं आहे चोवीस. पण आपल्याला एम टू म्हणजे एकूण माणसे किती हे काढायचं नाही, आपल्याला सांगितलंय काय तर किती जास्त माणसे कामावर लावावे लागतील. पहिल्यांदा किती माणसं ठेवले सांगा, पहिल्यांदा सोळा माणसं ठेवलेली, आता किती माणसं ठेवावी लागतील, चोवीस माणसं ठेवावी लागतील. म्हणजे किती जास्त माणसं झाली तर चोवीस वजा सोळा म्हणजेच आठ माणसे जास्त आपल्याला कामावर ठेवायला लागतील. का, कारण ते काम चोवीस दिवसात करायचं आहे, म्हणजेच तीस दिवसाच्या छत्तीस दिवसाच्या ऐवजी चोवीस दिवसात करायचं आहे. म्हटलं काम जर वाढलं असेल तर माणसाची संख्या ही वाढलीच पाहिजे, दिवसाला तेवढंच करायचं म्हटल्यावर म्हणजेच आपल्याला काय आठ मजूर जास्त कामावर ठेवायला लागणार आहे. मित्रांनो अशा पद्धतीचे प्रश्न एकदम सोपे असतात पण गंडागोंडीचे असतात. आपल्याला वाटणार काय एकूण माणसं किती आहे ते काढायचं आपल्याला, पण तसं नाही. आपल्या इथं सांगितलं काय एकूण म्हणजे जास्त किती माणसं कामावर ठेवायला लागतील, पहिल्या केसपेक्षा किती माणसे जास्त कामावर ठेवायला लागतील हे आपल्याला काढायला सांगितलेलं आहे.
ठीक आहे, चला आता हे झालं तिसरं गणित. आता पुढच्या गणितावर जाऊया. बघा आता इथं बघा, इथं काय म्हटलंय जरा समजून घ्या. काय म्हटलंय, पाच ट्रॅक्टर पाच दिवसात पाच एकर शेत नांगरतात. बघा मित्रांनो, परत मी मागाचा फॉर्म्युला येतो. काय होता मागाचा formula? M one D one H one upon W one is equal to M two D two S two upon W two. हे झाले माणसे, दिवस आणि एका दिवसात किती तास काम करतात ते, आणि इथं आहे काय काम करतात, एकूण काय काम करतात ते आहे. मग आता बघा या ह्याच्यामध्ये ही केस आपण टाकूया. बघा काय म्हटलंय, पाच ट्रॅक्टर. आता पाच ट्रॅक्टर, ट्रॅक्टर म्हणजे तुम्ही माणसं समजा, ट्रॅक्टरला काय समजायचं, माणसं समजा. मग एम वन किती आहे, पाच आहे. पुढं काय म्हटलंय, पाच दिवसात म्हणजे डेज किती आहेत, पाच आहेत. पुढे काय म्हटलंय, एक शेत नांगरतात, पाच एकर शेत नांगरतात. आता पाच एकर हे काय, हे काम आहे. पाच एकर हे काय काम आहे, आणि ते आपलं येणार आहे डब्ल्यू वनच्या जागी, म्हणजे छेदामध्ये येणार आहे. समजताय का मित्रांनो? किती तास काम करतात, अवर्स ते दिलेलं नाही. किती काम करतात, काम काय करतात ते दिलेलं आहे. पाच एकर शेत नांगरणे हे काम झालं आणि ते येणार आहे डब्ल्यू वनच्या ठिकाणी म्हणजे छेदात. ही झाली पहिली केस. आता दुसरी केस बघा, तर किती ट्रॅक्टर म्हणजे एम टू काढायचं, तर किती माणसे म्हणजे किती ट्रॅक्टर, तर एम टू किती माणसे किती ट्रॅक्टर, शंभर एकर शेत. आता शंभर एकर हे झालं काम, मग हे जाणार आहे छेदामध्ये, कारण डब्ल्यू टू शंभर एकर आहे. पन्नास दिवसात नांगरतात, मग डी टू किती आहे, पन्नास आहे. समजलं का मित्रांनो? शेत नांगरणे हे झालं काम आणि ते काम आहे आपण छेदामध्ये टाकलेलं आहे. पहिल्यांदा ट्रॅक्टर म्हणजे माणसं होती ती पाच होती, किती दिवसात करत होते, पाच दिवसात करत होते. किती काम करत होते, पाच एकर करत होते. आता काय झालं, किती ट्रॅक्टर कामाला लावावे लागतील, तर ते काम पन्नास दिवसात पूर्ण करायचं आहे. किती काम करायचं आहे, शंभर एकर शेत नांगरण्याचं काम करायचं. आता संपला विषय. आता ह्याला मान्य झाले की आपल्याला एम टूच उत्तर काढायचं आहे. बघा आता काय होणार आहे, ह्या पाचला हे पाच कॅन्सल झालं, पन्नास एके पन्नास, पन्नास दोन्ही शंभर. आता हे इकडे दोन भाग करता, इकडे काय होईल गुणाकार, मग हे पाच हाय असंच आहे, गुणुले हे दोन इकडे आलं गुणाकार गेला आणि हे एम टू इथं झालं आणि पाच दोन्ही दहा आलेला आहे. म्हणजे एम टू, एम टू म्हणजे काय, किती ट्रॅक्टर कामाला ठेवावे लागतील, तर एकूण दहा ट्रॅक्टर कामाला ठेवावे लागतील जर शंभर एकर शेत पन्नास दिवसात नांगरायचं असेल तर. समजलं का मित्रांनो? तर इतकं सोपं गणित आहे. फक्त तुम्हाला ह्या सूत्राच्या मध्ये किमती घालायला जमल्या पाहिजे आहेत आणि त्या किमती घालण्यासाठी तुम्हाला ते गणित समजलं पाहिजे आहे की बाबा ते गणित या पद्धतीने सोडवायचं आहे. हे कळलं की तुमचं उत्तर आलं मग. ठीक आहे, चला आता आपण पुढच्या गणितावर जाऊया. बघा आता इथं दिसतंय काय सांगितलं बघा, एक काम दहा स्त्रिया दहा तास काम करून चोवीस दिवसात संपवतात. ही झाली केस पहिली, M one D one H one. M one म्हणजे किती आहे ते दहा. किती दिवसात संपवतात, चोवीस दिवसात संपवतात. आणि एका दिवसात किती तास काम करतात, तर दहा तास काम करतात. अवर्स, अवर्स म्हणजे तास, H M one D one H one, H one म्हणजे तास, मग किती आलं, दहा आलं. आता ही झाली पहिली केस. आता दुसरी केस काय म्हटलंय, तर तेच काम आठ स्त्रिया पाच तास काम करून, पाच तास काम करून किती दिवसात संपवतील, म्हणजे इथं काढायचं आपल्याला डी टू काढायचं आहे. M one D one H one, M two S two D two, मग डी टू काढायचा आहे. समजलं? काय मागे पुढे चालतं तर चालतं, काय फरक पडत नाही. मग आपल्याला करायचा गुणाकार, मग ह्या दोघांचा गुणाकार करून त्याला इकडे आणायचं, म्हणजे डी टू निघेल. मग आठा पंचे किती येतं, आठा पंचे येतं चाळीस. मग इथं चाळीस, सॉरी इथं बघा इथं काय येणार आहे, हे आहे असंच ठेवू, जे दहा गुणिले चोवीस गुणिले दहा आणि भागिले हे आठ पंचे चाळीस होतं, हे गुणाकार होतं इकडं, त्या डी टू सोबत गुणाकार होतो, इकडे आलं काय होईल भागाकारात, आठ पंचे चाळीस इकडे आलं. आता याला भागालो, ह्या चारला हे चार गेलं शून्यला, मग चार एक चार, चार सक चोवीस, मोरलं किती तर सहा आणि इथं दहा उरला, दहा संख्या किती येते साठ येते. म्हणजे किती दिवसात काम पूर्ण करतील ते, तर ते काम साठ दिवसामध्ये काम पूर्ण करणार आहेत. एवढं सोपं गणित आहे मित्रांनो. सूत्र एकच, M one D one H one काय, M one D one H one upon W one is equal to M two D two S two upon W two. त्याच्यामध्ये किमती टाकायचं आणि उत्तर काढायचं, विषय खलास. चला पुढे जाऊ. बघा आता हा हे पण त्याच पद्धतीचं गणित आहे, बघून घ्या काय म्हटलं या गणितामध्ये. तर या गणितामध्ये आपल्याला सांगितलंय की एका गोदामातील अन्न पाचशे कुटुंबांना पंधरा दिवस पुरते, म्हणजे पाचशे कुटुंब पंधरा दिवस खायचं काम करतात. म्हणजे यमून किती झाले पाचशे झाले, यमून किती झालं पाचशे झालं, आणि ते काम किती दिवसात खायचं करतात तर दहा पंधरा दिवसात खायचं काम करतात. तर असं म्हटलं आता दुसरी कंडिशन काय, तर तेच शंभर कुटुंबांना, मग आता शंभर कुटुंब खाणार आहेत, मग ते शंभर कुटुंब तेच किती दिवसात पुरेल, म्हणजे किती दिवसात खतम करतील, तर ते येणार आहे टी टू. संपला विषय. आता याला सोडवायचं, शंभर गुणाकार इकडे आलं काय होईल भागाकारात, मग पाचशे गुणिले पंधरा भागिले हे शंभर, मग ह्या दोन शून्याला हे दोन शून्य गेलं, उरलं किती पंधरा आणि पाच, आणि पंधरा पाचशे पंच्याहत्तर, म्हणजेच काय डी टू किती झालं तर शंभर कुटुंबांना त्यांना पंच्याहत्तर दिवस पुरणार आहे. समजलं का मित्रांनो, इतकं सोपं आणि साधं गणित आहे. चला पुढच्या गणितावर जाऊया. आता हे गणित बघा, हे गणित मागासारखंच आहे. M one D one H one is upon W one is equal to M two D two S two upon W two. चला काय म्हटले बघा, दहा मजूर सात दिवसात चौदाशे खेळणी बनवतात. दहा मजूर म्हणजे माणसे, दहा गुणिले चौदा दिवसात म्हणजे डी वन सात, आणि चौदाशे खेळणी. आता खेळणी बनवणे हे काम आहे, खेळणी बनवणे हे काम आहे, त्यामुळे डब्ल्यू वनच्या ठिकाणी जाणार म्हणजे छेदामध्ये जाणार, ते आहे चौदाशे. हे झालं वन ची कंडिशन. आता टू ची कंडिशन, टू ची कंडिशन काय आहे तर आठ मजूर, आठ मजूर तीन दिवसात म्हणजे M one M two D two, D two तीन आहे, आठ दिवसात किती खेळणी बनवतील म्हणजे किती काम करतील, म्हणजे आपल्याला डब्ल्यू टू काढायचा आहे. आपल्याला काय काढायचं आहे डब्ल्यू टू काढायचा आहे. चला आता आपण याला जरा सोडून घेऊया. बघा काय येणार आहे, ह्या शून्याला हे शून्य गेला, उरलं किती सात भागिले एकशे चाळीस, काय सात भागिले एकशे चाळीस, इकडे कुठं आठ त्रिक चोवीस येते, किती येतं हा असंच ठेवू आपण आठ गुणिले तीन भागिले डब्ल्यू टू. बघा सात एके सात, सात दोन्ही चौदा आणि दोन आणि ह्या पुढचा शून्य, इथं आलं वीस, म्हणजेच काय एक छेद वीस बरोबर आठ गुणिले तीन भागिले डब्ल्यू टू. आता हे डब्ल्यू टू आपल्याला सोडवायचं म्हणजे काय करायचं, डब्ल्यू टू इकडे घ्या, वीस ला तिकडे न्या, डब्ल्यू टू इकडे आला आणि हे वीस तिकडे गेलं म्हणजे आठ गुणिले तीन गुणिले हे वीस तिकडे आलं वीस, मग काय होणार आठ त्रिक चोवीस आणि गुणिले हे वीस, हा शून्य हा आहे चोवीस दुनी अठ्ठेचाळीस, चारशे ऐंशी, म्हणजे डब्ल्यू टू म्हणजेच किती खेळणी बनवणार आहेत चारशे ऐंशी खेळणी बनवणार आहेत. याचा अर्थ काय झाला आठ मजूर तीन दिवसात चारशे ऐंशी खेळणी बनवतील. कधी जर दहा मजूर सात दिवसात चौदाशे खेळणी बनवत असतील तर आठ मजूर तीन दिवसात चारशे ऐंशी खेळणी बनवणार आहेत.
फक्त मित्रांनो हे खेळण्याचं जे आहे ते काम आहे हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे आणि ते तुम्ही M one D one H one upon W one म्हणजे छेदामध्ये टाकणं गरजेचं आहे. एवढं कळलं की तुमचं काम संपलं. समजतंय? तर अशा पद्धतीने हे गणित सोडवायचं होतं. चला आता पुढे जाऊया. चला आता इथं पण तशाच पद्धतीचं आहे, बघूया काय आहे. काय म्हटले, सात व्यक्ती रोज नऊ तास काम करून एक काम चौसष्ट दिवसात संपवतात. मग एम वन एच वन आणि डी वन दिलेलं आहे. मग काय सात गुणिले नऊ गुणिले चौसष्ट घेतलं is equal to, तर म्हटले तर काय म्हटले सहा व्यक्ती सात तास काम करून किती दिवसात संपवतील तेच करायचं. सहा गुणिले सात गुणिले किती दिवसात म्हणजे डी टू काढायचं. मग डी टू टाकला. आता हे दोघं गुणाकार आहेत, त्या दोघांना गुणाकार निकडाना भागाकार जाईल. मग हे सात गुणिले नऊ गुणिले चौसष्ट आहे असंच राहिलं आणि ते दोघं गुणाकार निकडाला काय आली भागाकार सहा गुणिले सात. आता सातला सात काय झालं कॅन्सल झालं, सहा एक सहा, सहा चौक चोवीस, इथं उरले चार, इथं उरले नऊ आणि ह्या दोघांचा गुणाकार नऊ चौक छत्तीस, म्हणजेच किती दिवसात पूर्ण करतील तर ते काम छत्तीस दिवसात पूर्ण करणार आहे. तो अशा पद्धतीनं हे एकदम सिंपल आहे, फक्त हे गुणाकार भागाकार जमायला पाहिजे आहे. समजतंय का? चला पुढे जाऊया. हा आता मित्रांनो हे सर्वात महत्वाचं गणित आहे, याला तुम्ही इम्पॉर्टंट करून ठेवा. Very very I M P, V V I M P. आणि ह्याला आपण कोणताही फॉर्म्युला कोणताही शॉर्टकट वगैरे बिनधास्त काय वापरण्याची गरज नाही. मी तुम्हाला एक टेक्निक सांगणार आहे, त्या टेक्निक ह्या पद्धतीने सर्व गणिते सुटतात. जर शॉर्टकट जर तुम्ही वापरली तर काय होणार आहे, तर प्रत्येक अशा टाईपच्या गणिताला वेगवेगळी शॉर्टकट लागणार आहे. त्यामुळे तुम्ही काय करायचं, मी जशा पद्धतीने सांगणार आहे त्या बेसिक पद्धतीने तुम्ही याला करायचं. थोडं गुणाकार भागाकार जास्त करावं लागेल, पण बाकी ढीगभर शॉर्टकट लक्षात ठेवायची गरज पडणार नाही. ठीक आहे, चला आपण सुरुवात करूया. काय म्हटले बघा, काय म्हटले, एका लष्करी तळावर शं एक हजार सैनिकांची एका महिनाभराची रसद आहे. आता रसद म्हणजे काय, अन्न साठा. किती दिवस पुरणार आहे तो अन्न साठा, समजलं का? मग आता मला सांगा, अशा पद्धतीच्या गणितामध्ये मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. काय सांगणार आहे, एकूण सैनिक एकूण सैनिक गुणुले दिवस बरोबर काय एकूण अन्नसाठा. काय असणार आहे, एकूण अन्नसाठा. हे एवढं तुम्हाला फक्त लक्षात ठेवायचं. एकूण सैनिक किती होतं आणि ते किती दिवस पुरले त्यांना, आणि ह्या दोघांचा गुणाकार केला की ते एकूण अन्नसाठा किती झाला हे आपल्याला मिळालं. तर हे पहिली केसमध्ये दुसऱ्या केसमध्ये टाकायचं आणि उत्तर काढायचं. मी सांगतो तसं तुम्ही करायचं फक्त. चला मला सांगा, पहिली केस वाचा. एका लष्कर तळावर किती हजार सैनिक होते, एक हजार सैनिक होते. म्हणजे पहिल्यांदा एक हजार सैनिक टाकायचं. आता त्या सैनिकांना किती दिवस पुरणार पुरणारी रसद होती, तर त्यांना एका महिनाभर पुरणारी रसद आहे. म्हणजे दिवस किती आहेत, तीस दिवस आहेत. आता महिनाभरात म्हणजे तीस दिवस घ्यायचं. मग आता मला सांगा, ह्या दोघांचा गुणाकार किती येणार आहे, तर एकूण रसद किती झाली, हे तीन शून्य हे एक शून्य, एक दोन तीन चार आणि तीन एक तीन, म्हणजे तीस हजार हा अन्नसाठा इथं झालेला आहे. आता पुढे काय झालंय बघा. आता काय झालंय, दहा दिवसानंतर. आता दहा दिवसानंतर म्हणजे काय मला सांगा, हा जे हे जे सैनिक हजार सैनिक होते, हे हजार सैनिक दहा दिवस ह्या अन्नामधलं काही ना काही तर अन्न खाणार आहेत ना.
खाणार का नाहीत? येस, खाणार आहेत. म्हणजेच मला सांगा, हे हजार सैनिक किती दिवस अन्न खाणार आहेत? तर दहा दिवस अन्न खाणार आहेत. आता किती अन्न किती खाल्लं त्यांनी मला सांगा, किती अन्न खाल्लं? तर वीस हजार दहा हजार अन्न खाल्लेलं आहे. किती अन्न खाल्लं? दहा हजार अन्न खाल्लेलं आहे. मग आता मला एक गोष्ट सांगा मित्रांनो, जर तीस हजार अन्न होतं त्यातलं दहा हजार अन्न यांनी दहा दिवसात खाल्लं तर उरलं किती? उरलेलं म्हणजे वजाबाकी करायचं, मग उरलं किती? वीस हजार अन्न उरलं. उरलं किती? वीस हजार अन्न उरलेलं आहे. मग आता हे जे वीस हजार अन्न आहे हे ते किती सैनिक किती दिवसात खाणार आहेत बघूया आपण आता. मग मला सांगा, मग काय झालं, दहा दिवसानंतर आणखी एक हजार सैनिक त्या तळावर दाखल झाले. म्हणजे सुरुवातीला हजार होतेच, आता हे हजार परत आले, मग आता एकूण किती झाले? दोन हजार झाले. एकूण किती झाले? एकूण सैनिक दोन हजार झालेले आहेत. मग काय विचारलंय, तर त्या दोन हजार सैनिकांना शिल्लक रसद किती दिवस पुरेल, म्हणजे हे दिवस काढायचे आहेत. काय काढायचं आहे? हे दिवस काढायचं आहे. आणि ह्या दोघांचा गुणाकार म्हणजे हे उत्तर असतं. मग दिवस काढायचं म्हटलं हे गुणाकार इकडे गेलो काय होईल? भागाकार होईल. म्हणजेच काय, हे वीस हजार भागले हे वीस, दोन हजार. मग ह्या तीन शून्य तीन शून्य गेले, बे एके बे, बे दहा वीस, म्हणजेच किती आलं? दहा दिवस त्यांना हे अन्न पुरणार आहे. संपलं मित्रांनो, एवढंच करायचं आहे. काय झालं बघा, पहिल्यांदा एकूण सैनिक गुणिले एकूण दिवस बरोबर एकूण अन्न साठा, हे जमलं की सगळं संपलं. मग बघा काय होणार आहे, एकूण सैनिक सुरुवातीला किती होते? हजार होते, हजार लिहिलं. त्यांना किती दिवस पुरलं? त्यांना एका महिनाभर म्हणजे तीस तीस दिवस पुरलं अन्न. मग आता ह्या दोघांचा गुणाकार किती आला? एकूण अन्न साठा तीस हजार आलेला आहे. आता काय झालं बघा, दहा दिवसानंतर, आता दहा दिवसानंतर किती आले किती कमी झाले ते पुढे बघू, पण दहा दिवसापर्यंत तर ह्यांनी काय ना काय तर अन्न खाल्ले नाही. मग त्यांना किती खाल्लं? सैनिक हजारच होते आणि त्यांनी किती दिवसांना खाल्लं? दहा दिवसांना खाल्लं. मग एकूण अन्न किती संपवलं त्यांनी? एक हजार दहा हजार अन्न संपवलेलं आहे. एकूण होतं किती? तीस हजार. खाल्लं किती? दहा हजार. मग उरलं किती? वीस हजार. किती उरलं? वीस हजार. आता ह्या वीस हजार अन्नाला किती सैनिक किती दिवसात खाणार ते बघूया. आता काय झालं, आणखी हजार सैनिक त्या तळावर दाखल झाले. म्हणजे सुरुवातीला होते हजार, आता अजून किती आले? हजार आले. मग टोटल किती झाले? दोन हजार झाले. किती? दोन हजार सैनिक झालेले आहेत. आता ह्या दोन हजार सैनिकांना त्यांना किती दिवस पुरेल एवढं अन्न? म्हणजे आपल्याला ह्या गुणाकार तो होतं, इकडे गेलो काय झालं? भागाकार झालं, आणि भागाकार करून आपण उत्तर काढलं. म्हणजेच हे वीस हजार अन्न दोन हजार सैनिकांना दहा दिवस पुरणार आहे. संपलं मित्रांनो, एवढंच करायचं आहे अशा पद्धतीने. हे तुम्हाला आता मी समजा म्हणून लिहिले, तुम्ही लिहायची गरज नाही. तुम्ही पटापट पटापट हे फक्त क्रिया करायच्यात आणि सट दिवशी उत्तर काढायचं आहे. समजलं का? हम्म, चला पुढच्या व्यवस्थित लिहून घ्या, आपल्याला पुढच्या गणितावर जायचं आहे. ठीक आहे, चला बघा आता इथं बघा, हा इथं ही तशाच पद्धतीने आपल्याला सोडवायचं आहे. बघा काय म्हटलंय इथं पण त्याचं काय, सैनिक असेल, माणसं असेल, काय पण असेल, आपण सैनिक दिले म्हणून सैनिक घेऊ. इथं एकूण सैनिक गुणिले एकूण दिवस बरोबर इथं काय असणार, एकूण अन्न साठा असणार आहे.
एकूण काय असणार आहे? अन्नसाठा. मग पहिली केस सांगा काय, एका मिलिटरी स्टेशनवर दोनशे सैनिकांना, मग सैनिक किती आहेत? दोनशे आहेत. किती दिवसांना पुरतंय? एकतीस दिवस पुरतंय. मग एकूण अन्नसाठा किती झाला? एकतीस जुनी बासष्ट झालं आणि दोन शून्य म्हणजे सहा हजार दोनशे हा झाला एकूण अन्न साठा. आता पुढे काय म्हटले बघा, तर सत्तावीस दिवसानंतर, मग मला सांगा मित्रांनो, सत्तावीस दिवसानंतर काहीतरी आले किंवा काहीतरी कमी झाले, पण सत्तावीस दिवसापर्यंत ह्या दोनशे सैनिकांनी काहीतरी अन्न खाल्ले, मग ते अन्न किती खाल्ले काढूया. ह्या दोनशे सैनिकांनी या सत्तावीस दिवसांच्या पर्यंत काहीतरी अन्न खाल्लेलं आहे, मग ते किती अन्न खाल्लंय? तर हे दोन शून्य आहे असं आणि सत्तावीस दोन्ही चोपन्न म्हणजे पाच हजार चारशे अन्न खाल्लेलं आहे. मग आता मला सांगा मित्रांनो, उरलं अन्न किती? तर उरलेलं अन्न आहे पाच हजार चारशे दोनशे म्हणजे सहाशे दोनशे आठशे. किती अन्न उरलं? आठशे अन्न उरलं. आता या आठशे अन्नाला किती सैनिक किती दिवसात खाणार आहेत आता बघूया. मग काय म्हटलं बघा, सत्तावीस दिवसानंतर एकशे वीस सैनिक तिथून दुसऱ्या ठिकाणी रवाना झाले. म्हणजे इथं दोनशे होते, त्यातले एकशे वीस ह्या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी निघून गेले. मग आता इथं उरले किती? फक्त इथं उरले ऐंशी सैनिक उरले, कारण दोनशे सैनिक होते त्यातनं एकशे वीस दुसरीकडे निघून गेले म्हणजे वजाबाकी. उरले किती इथं? इथं उरलं ऐंशी सैनिक. किती उरले? ऐंशी सैनिक. मग आता ह्या ऐंशी सैनिकांना ह्या अन्नसाठा किती दिवस पुरेल? तर गुणिले एक्स. मग आता ह्याला एक्स ला सोडवायचं आहे, या ऐंशी कडे गुणाकार, तिकडे गेलो काय होईल? भागाकार. आठशे भागिले हे ऐंशी, मग ह्याला गेलं आठ एक आठ, आठ दहा ऐंशी, म्हणजे त्यांना किती दिवस पुरेल? तर टेन डेज म्हणजे दहा दिवस त्यांना तो राहिलेला अन्नसाठा पुरणार आहे. बघा मित्रांनो किती सोपं आहे. शॉर्टकट बिटकट लक्षात ठेवायला बसलं तर डोक्याचा भोगा होऊन जाईल. जिथं गरज आहे तिथं शॉर्टकट लक्षात ठेवायचे, नाही तर बऱ्यापैकी बेसिक न सोडवायचं. कारण का आता शॉर्टकट या सर्वांना माहित झालं, त्यामुळे पेपर हा शॉर्टकटच्या अंदाजानं बनतच नाही. तुम्हाला बेसिक किती पक्का आहे त्याच्या अंदाजानं तुमचा पेपर बनवला जाणार आहे. ठीक आहे, चला हे संपलेलं आहे, पुढे जाऊया आता. चला आता इथं बघा, आता इथं काय झालंय वाचा गणित काय, एका मेसमध्ये पन्नास व्यक्तींना तीस दिवस पुरण्यात अन्नसाठा आहे. हे पण त्याच प्रकारचे गणित आहे. सैनिकांच्या ठिकाणी काय आले? फक्त सैनिकांच्या ठिकाणी व्यक्ती आलेले आहेत. म्हणजे काय असणार आहे? एकूण व्यक्ती गुणिले एकूण दिवस बरोबर काय असणार आहे? एकूण अन्नसाठा. काय असणार आहे? एकूण अन्नसाठा. मग आता मला सांगा, एकूण सुरुवातीला व्यक्ती किती होत्या? पन्नास व्यक्ती होत्या. त्यांना किती दिवसात पुरणारा अन्न होता? तर त्यांना तीस दिवस पुरणारा अन्नसाठा होता. मग एकूण अन्नसाठा किती झाला? पंधराशे झाला. आता पुढे काय झालं सांगा, पुढे झालेलं आहे काय की सहा दिवसानंतर, आता सहा दिवसापर्यंत तर त्या पन्नास व्यक्तीने काय तर अन्न खाल्ले या पंधराशे मधलं, मग किती अन्न खाल्ले काढूया. या पन्नास व्यक्तींनी सहा दिवसांच्या पर्यंत काय तर अन्न खाल्ले, मग किती अन्न खाल्लं? पाच सहा तीस म्हणजे तीनशे अन्न खाल्लं. मग राहिले किती? राहिलं बाराशे. कारण ह्यातनं एकूण मधनं खाल्लेलं अन्न वजा करायचं म्हणजे राहिलेलं मिळतं. मग आता बाराशे अन्न राहिलेलं आहे. आता बाराशे अन्न राहिलेलं किती व्यक्तींनी किती दिवस खाल्ले ते बघूया. काय म्हटले मग, तर सहा दिवसानंतर त्या मेसमध्ये आणखी तीस जण आले. सुरुवातीला होते पन्नास, आता अजून तीस आले, मग एकूण किती झाले? पन्नास अधिक तीस ऐंशी झाले. मग ह्या आता ऐंशी व्यक्तींना हा अन्न किती दिवस पुरणार आहे ते काढायचं आपल्याला. मग हे ऐंशी कडे गुणाकार, तिकडे गेलो काय होईल? भागाकार, म्हणजे बाराशे भागिले हे ऐंशी, मग आठ शून्य शून्य गेलं, आठ एक आठ पंधरा आठ ते वीस असे, म्हणजे एक किती आला? पंधरा डेज. म्हणजे त्यांना ते राहिलेलं अन्न किती दिवस पुरणार आहे? पंधरा दिवस पुरणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो हे सोडवायचं होतं, समजतं का? तर अशा पद्धतीने तुम्ही ह्या शॉर्टकटनं आणि अशा शॉर्टकट म्हणण्यापेक्षा ह्या बेसिकनं सोडवायचं आहे. ठीक आहे, चला आता पुढे जाऊया.
चला, हा आता हा मित्रांनो मागचा एक प्रकार तीन तीन चार जी गणित केली ते वेगळ्या प्रकारचे होते. इथं काय म्हटलंय, इथं किंवा आणि आणि अशा पद्धतीचं असणार आहे. बघा इथं किंवा आणि इथं काय असणार आहे आणि, हे अशा पद्धतीचे गणित असणार आहेत. म्हणजेच काय की दोन पुरुष किंवा चार मुले यांना काम करण्यासाठी दहा दिवस लागतात, तर तीन पुरुष आणि पाच मुले यांना एकत्रित काम करण्यासाठी किती दिवस लागतील? तर याच्यासाठी हे पण आपण एकदम भन्नाट शॉर्टकट तुम्हाला आता सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्यवस्थित कंटाळले असेल तर एकदम फ्रेश व्हा आणि मग गणित बघायला बसा. मग तुम्हाला एकदम रप पद्धतीचे गणित सांगतो. काय म्हटले बघा, पहिल्यांदा काय करायचं आहे, किंवा आणि आणि दिसलं अशा पद्धतीनं की पुरुष किंवा मुले, मुलं किंवा मुली, महिला किंवा पुरुष, पुरुष किंवा म्हातारे, काही असेल ते असेल, एक पाहिजे किंवा आणि दुसरं पाहिजे आणि, ह्या दोनच पद्धतीला हे लागू होणार आहे. मग ह्यासाठी मी तुम्हाला शॉर्टकट सांगणार आहे. बघा काय असणार शॉर्टकट, पहिल्यांदा किंवा आणि आणि, मग इथल्या किंवा आणि इथल्या आणि, किंवा आणि आणि झालं. मग आता कोण कोण आहे इथं, पुरुष आणि मुले आहे. मग इथल्या पुरुष, इथल्या मुले आणि इथल्या त्यांना लागणारे दिवस. अशा पद्धतीने तुम्हाला चार्ट बनवायचा आहे आणि चार्ट बनला की तुमचं उत्तर निघालं, संपलंच काम. बघा काय म्हटले, आता किंवाची केस टाकूया. बघा काय म्हटले, दोन पुरुष किंवा चार मुले, किंवा मध्ये काय, किंवा मध्ये दोन पुरुष आहेत, दोन पुरुष किंवा चार मुले यांना किती दिवस लागतात, तर यांना दहा दिवस लागतात. यांना किती दिवस लागतात, यांना दहा दिवस लागतात. तर काय म्हटले मग, तर आणीची केस आली, मग तीन पुरुष आणि पाच मुले, आणीच्या केसमध्ये पुरुष किती आहेत, तीन पुरुष आणि मुलं किती आहेत, पाच मुले आहेत. यांना किती दिवस लागतील, यांना एकत्रित काम करण्यासाठी ते यांना किती दिवस लागतील, तर त्यांना आपल्याला माहित नाही किती दिवस लागतील, मग त्याला म्हणून आपण काय एक्स दिवस लागतील असं मानलं. आता हा चार्ट आपण तयार केलेला आहे आणि ह्या चार्टवरनं एक सिंपल शॉर्टकट वापरून आपण हे सोडणार आहे. कसं सोडणार आहे बघा, आपल्याला काय करायचं, एक्स काढायचा, एक्स बरोबर इथं काय टाकायचं, एक्स बरोबर काय बघा, ह्या तिघांचा गुणाकार वर हा असा दोन गुणिले चार गुणिले दहा ऍज it is आणि भागिले ह्या दोघांचा गुणाकार अधिक ह्या दोघांचा गुणाकार, मग दोन गुणिले पाच, दोन गुणिले पाच अधिक तीन गुणिले चार, काय तीन गुणिले चार, संपलं. एवढं सोडवलं की तुमचं उत्तर मिळालं, खतम. ठीक आहे, चला काय तर बघा, हे मी वरचा बेचोक आठ आणि आठ दहा ऐंशी, इथं आलं ऐंशी भागिले बेपंचे दहा अधिक तीन चौक बारा, मग झालं किती दहा अधिक बारा बावीस झालं. मग इथं काय आलं ऐंशी भागिले बावीस आलं. आता ह्या दोघांना दोन दोन भागा, ऐंशीला दोन भागिले चाळीस आलं, बावीसला दोन भागिले किती आलं अकरा आलं. आता चाळीसशे अकरा दिवस लागतील किंवा आता ह्याला अजून भागा, काय होणार बघा, अकरा एके अकरा, पुन्हा अकराचा पाडा म्हणा, अकरा एक अकरा, अकरा बावीस, अकरा त्रिक तेहतीस, अकरा त्रिक तेहतीस, उरलं किती सात उरलं, उरलं किती सात आणि भागिले हे अकरा आहे असं म्हणजे काय तीन पूर्णांक सात छेद अकरा दिवस त्यांना लागणार आहेत हे काम पूर्ण करण्यासाठी. बघा एवढंच काम आहे, समजलं. किंवाची कंडिशन टाकली, आणीची कंडिशन टाकली, पुरुष मुले दिले म्हणून पुरुष मुले घेतलं, मुले मुले असू दे, पुरुष महिला असू दे, महिला मुले असू दे, काय असेल ते असेल, फक्त किंवा आणि आणीची कंडिशन पाहिजे आहे. किंवा वरच टाकायचा आणि खालीच टाकायचा, समजलं. आणि जिथं कोणाचा डेटा दिलाय तो तिथं मांडून घ्यायचा, विषय संपला. ठीक आहे मित्रांनो, चला आता आपण पुढच्या गणिताला जाऊया. मग हे व्यवस्थितरित्या लिहून घ्या, हा दुसरा प्रकार आहे महत्वाचा, म्हणजे ह्या ह्याच्यामधला. चला जाऊया पुढे.
बघा इथं हे गणित त्याच पद्धतीने सोडवायचं आहे. तर तुम्ही पहिल्यांदा मित्रांनो चार्ट तयार करा, सोडवण्याचा प्रयत्न करा आणि सुटतंय का बघा, आणि मग सोडून झाल्यानंतर आपलं उत्तर चेक करा. चला तुम्ही पॉज करा व्हिडिओ, सोडवायला सुरुवात करा. चला तर अशा आहे सर्वांनी प्रयत्न केला असेल. आपण बघू आता कसं सोडवायचं. काय म्हटलंय इथं किंवाची केस आहे आणि दुसरी आणीची केस आहे. मग आपण इथं चार्ट तयार करू. इथं येणार आहे किंवा, इथे येणार आहे आणि, आणि कोण कोण दिले आपल्याला? पुरुष दिले आणि मुली दिले. इथं पण तेच आहे, पुरुष आहे आणि इकडे मुले आहे आणि इकडे त्यांना लागणार काय असणार आहे? दिवस असणार आहे. ते काम पूर्ण करण्यासाठी लागणारे दिवस. मग बघा किंवाच्या केसमध्ये पुरुष किती आहेत? चार आहेत. मुले किती आहेत? तीन आहेत. त्यांना दिवस किती लागतात? पंधरा दिवस लागतात. तर राहिलं काय मग आणीच्या केसमध्ये? आणीच्या केसमध्ये आता पुरुष किती आहेत? पाच आहेत. मुले किती आहेत? दोन आहेत. तर त्यांना किती दिवस लागतील? तर एक्स मानलं. आता ह्या एक्सला काढायचं उत्तर. मग एक्स बरोबर काय येणार आहे? वर तिघांचा गुणाकार चार गुणिले तीन गुणिले पंधरा आणि भागिले इथं तिरकस गुणाकारांची बेरीज चार गुणिले दोन, चार गुणिले दोन अधिक पाच गुणिले तीन, पाच गुणिले तीन. आता याला सोडवलं की उत्तर मिळालं. बघा काय ते चार त्रिकोण बारा आणि अं बारा गुणिले पंधरा, बारा गुणिले पंधरा भागिले चार दोन्ही आठ अधिक पाच त्रिक पंधरा. बघा तिथे काय येणार आहे? बारा गुणिले पंधरा भागिले आठ आणि पंधरा, पंधरा अधिक आठ किती येतं? पंधरा अधिक आठ येतं तेवीस. किती येतं? तेवीस येतं. मग राहिला विषय काय? पंधरा दोन्ही तीस शून्य असेल ठीक, पंधरा एक पंधरा आणि तीन अठरा, एकशे ऐंशी भागिले तेवीस. आता हे झालं एकशे ऐंशी भागिले तेवीस. मग आता इथं काय झालं? एकशे ऐंशी भागिले तेवीस झालं. आता याचा पाढा तुम्ही म्हणत जायचा आहे. एकशे ऐंशी भागिले तेवीस पाढा जर म्हणत गेला तर तुम्हाला पाढा पाठ असणं गरजेचं आहे. मग आता तेवीस किती येतं? मला वाटतं सात न भाग जाईल. <coughs> तेवीस सत्ते तीनशे दोन एकशे एकसष्ट येतं. तेवीस सत्ते एकशे एकसष्ट येतं. बघूया येते का? तेवीस गुणिले सात, सात त्रिक एकवीस असे एक, हात चाल दोन, सात दोन चौदा दोन सोळा, एकशे एकसष्टचा भाग लागणार आहे कारण तेवीस आठे एकशे ऐंशीच्या पुढे जाणार आहे त्याच्यामुळे. मग राहिलं काय? तेवीस सत्ते, तेवीस सत्ते एकशे एकसष्ट, एकशे एकसष्ट भाग लागला. मग उरलं किती? एकशे ऐंशी मधनं उरलं एकोणीस, मग एकोणीस उरलं बाकी आणि भागिले तेवीस न भागिले म्हणून तेवीस, म्हणजेच किती उरलं तर सात पूर्णांक एकोणीसशे तेवीस दिवस त्यांना ते काम पूर्ण करण्यासाठी लागणार आहे. तो अशा पद्धतीने हे काम आपण संपवलेलं आहे. ठीक आहे, तर आता तुम्ही हे व्यवस्थित लिहून घ्यायचं आहे आणि आपण आता पुढच्या गणितावर जात आहे. चला पुढे जाऊया. बघा इथं बघा इथं काय म्हटलंय, इथं पण तेच टाईपचं गणित आहे. आता मित्रांनो हे पण तशाच पद्धतीचं आहे. मग हे गणित एक तुम्हाला मी तुमच्यासाठी सोडत आहे, तुम्ही व्यवस्थितरित्या ह्याला अशा पद्धतीचं चार्ट तयार करायचा आहे आणि चार्ट तयार करून झाल्यानंतर त्याचं उत्तर किती आहे ते मला सांगायचं आहे. ठीक आहे, तर मित्रांनो इथं आपला काम आणि काळ हा पद्ध हा जो काही टॉपिक होता तो आपण टॉपिक एकदम व्यवस्थितरित्या संपवलेला आहे. जितक्या काही पद्धतीची तुमच्या परीक्षेला येणाऱ्या टाईपचे गणित असतात ते सर्व प्रकार आपण इथे पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच आपण या परीक्षेमधील प्रिव्हियस इयर क्वेश्चनचे भरपूर सारे याच्यामध्ये ऍड केलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला परीक्षेच्या बाहेर या टाईपला शक्यता काय कमी असणार आहे, तरीही तुम्ही आपल्या स्वतःचा सराव करत राहायचं आहे. हे कोर्स म्हणजे तुम्हाला फक्त एक सपोर्ट असणार आहे, पूर्ण तुम्ही यालाच बाकडे घेऊन चालू शकणार नाही. तुमचा सेल्फ स्टडी, स्वतःचा अभ्यासही खूप महत्त्वाचा आहे. ठीक आहे, तर चला आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू नवीन टॉपिकसह. धन्यवाद.